फ्रेंड्स, मी मधुरा, तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला दाखवते आमच्या मम्मीनं काय काय आणले बघा भाजी, भोगीची भाजी बनवायला. हे बघा, हा पावटा आहे, ह्या वाटाण्याच्या शेंगा आहेत, म्हणजे वाटाणे सोलल्यात मम्मीनं. हा हरभरा आहे आणि हे वांग, बटाटा, टोमॅटो, हा घेवडा, शेवगे शेंग आणि हे गाजर, तीळ आणि इकडं मम्मीने सगळं मिक्स करून ठेवले. आणि ही इकडं मिक्स व्हेज भाजी पण ठेवले बघा. ही चंदन बटव्याची भाजी आहे, हे बघा. ही चाकवत, राजीगरा, शेपू, ह्यात मेथी आहे, हे बघा ही मेथी आणि ही कांद्याची पात. अशा या सगळ्या भाज्या माझ्या मम्मीनं घेतल्यात. हे बघा,
तांदळाची भाजी, तांदूळ आहे.
हे बघा, हे सगळ्या मिक्स केल्यात. हे बघा फ्रेंड्स, मम्मी आता भाजीला फोडणी घालणार आहे. तर तिने इथं लसूण चेचून घेतलाय, कांदा कापून घेतलाय आणि मिरच्या पण कापून घेतल्यात. इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे तापायला आणि आता ती तेल घालून हे भाजी घालणार. हे बघा, मम्मीने यात 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि आता कांदा आणि मिरच्या टाकल्यात, तुम्ही बघू शकताय. हे बघा, हा मम्मी कांदा भाजत्या. आता हा कांदा पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. हे बघा, हा कांद्याचा कलर चेंज झालाय आणि आता मम्मीने त्यात लसूण टाकलाय. हे बघा, कांद्याचा कलर आता चेंज होतोय. हा बघा, हा असा गोल्डन ब्राऊन कलर आला की मग आपल्या भाज्या त्यात टाकायच्या. तर इथं मम्मीनं सगळ्या मिक्स व्हेज घेतलेल्या आहे. तर त्यात तांदूळ, मेथी, चाकवत, राजीगरा, शेपू आणि कुठले सगळ्या भाज्या आहेत, चंदन बटवा, कांद्याची पात, ह्या सगळ्या भाज्या आहेत मम्मीने ह्यात घेतल्यात, हे टाकल्यात.
कांद्याची
ह्या सगळ्या भाज्या टाकल्यानंतर असं मस्तपैकी हलवायचं, म्हणजे ते एक सगळा मसाला जे कांदा लसूण आपण टाकलाय ते सगळीकडे पसरतो व्यवस्थित. का ही मिठाची भरणी आहे. आता ह्यातलं मीठ मम्मी माझी टाकते. हे बघा, आपल्या अंदाजानं आपल्याला पाहिजे तेवढं चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा हलवायचं. जेव्हा आपण भाजी टाकली होती तेव्हा ती किती जास्त दिसत होती, आता त्यातलं सगळं पाणी असं ॲब्झॉर्ब झाले का काय झाले ते सगळं असं एकदम कमी झाले. हे बघा, आता हिला झाकून ठेवायची आणि हिला वाफवायची. झाली भाजी.